सलगरे येथे स्वराज्य आणि विजयतात्या युथ फाउंडेशनतर्फे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. भव्य मिरवणूक, अघोरी नृत्य, खेळ, पैठणीचा अशा विविध कार्यक्रमांना जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थांची अलोट गर्दी. मिरज तालुक्यातील सलगरे येथे स्वराज्य फाउंडेशन सलगरे आणि विजयतात्या युथ फाउंडेशन यांच्या वतीनं शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवजयंती निमित्त 3 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. माजी पाटबंधारे राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. आरोग्य शिबिर 20 फेब्रुवारी रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीसाठी मिरज विधानसभा मतदारसंघाचे नेते सुशांतदादा खाडे यांची उपस्थिती होती. या मिरवणुकीस खास आकर्षण ठरले अघोरी नृत्य. अनेक चित्तथरारक आणि अंगावर काटा आणणारे साहसी नृत्य प्रकार या अघोरी नृत्य करणाऱ्या कलाकारांनी सादर केले. गावातील प्रत्येक चौकामध्ये घोरील तांडव नृत्याचे आकर्षण दिसून आले. मिरज पूर्व भागामध्ये प्रथमच अघोरी नृत्य प्रकार शिवजयंतीनिमित्त विजयतात्या पाटील यांच्या संकल्पनेतून सादर करण्यात आला. तर सोमवारी सिने अभिनेते क्रांतीनाना मळेगावकर यांचा न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न झाला आणि यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. Bureau report, SBN Marathi, Salgare.